भरवस्तीत टोळक्याचा धुमाकूळ. नवीन नाशिक परिसरात काचाफोड, दुचाकी तोडफोड, एक जण पोलिसांच्या ताब्यात. नवीन नाशिक परिसरात बुधवारी रात्री 4 ते 5 जणांच्या टोळक्याने दहशत माजवली. अक्षय चौक, शिवनेरी गार्डन, सप्तशृंगी चौक, विज्ञान चौक आणि पवननगर परिसरात या टोळक्याने घरांच्या काचा फोडत, दुचाक्यांची तोडफोड करत आणि काही नागरिकांना धमकावत थैमान घातले. रात्री उशिराच्या सुमारास ही घटना घडली असून अचानक या टोळक्याने परिसरात घुसून अंधाधुंद तोडफोड सुरू केली. काही नागरिकांच्या घरांच्या काचा फोडण्यात आल्या, तर घरासमोर उभ्या असलेल्या दुचाकींचे नुकसान केले गेले. एका महिलेच्या हातावर सायकल फेकून तिला जखमी करण्यात आले असल्याची माहिती मिळाली. या अचानक झालेल्या दहशतीमुळे परिसरात नागरिक, विशेषतः महिला व ज्येष्ठ नागरिक भयभीत झाले. काही ठिकाणी तर नागरिकांनी स्वतः घराचे दरवाजे बंद करून सुरक्षित राहण्याचा प्रयत्न केला. घटनास्थळी काही रहिवाशांनी धाडस दाखवत यातील एकाला पकडले. त्याला नागरिकांनी चांगलाच चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केले. पोलिसांनी लगेचच कारवाई करत त्याची चौकशी सुरू केली, तर इतर संशयित साथीदारांचा शोध रात्री उशिरापर्यंत सुरू होता. नवीन नाशिक पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी या टोळक्याच्या पार्श्वभूमीचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. तोडफोड करणारे मद्यधुंद अवस्थेत होते का किंवा यामागे कोणाचं वादाचं कारण होतं, याचाही तपास पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान परिसरातील नागरिकांनी पोलिसांकडून गस्त वाढविण्याची मागणी केली असून रात्रीच्या वेळी काही उपद्रवी टोळके पुन्हा त्रास देऊ नयेत यासाठी योग्य ती सुरक्षा व्यवस्था करण्याची अपेक्षा व्यक्त केली. या घटनेमुळे नवीन नाशिक परिसरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये अजूनही भीतीचे वातावरण कायम आहे. S9TV news Nashik प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आज साधारण 7, 7:30, 7:45च्या दरम्यान अक्षय चौकाच्या बोर्डाकडून 5 जण, त्याच्यामध्ये 2 ब्लॅक शर्ट, एक व्हाईट शर्ट आणि त्यांच्या हातामध्ये कोयत्यासारखं काहीतरी वस्तू होती आणि एकाच्या डाव्या हाताला पूर्ण लागलेलं होतं, रक्तबंबाळ होता तो. आणि ते इथं आमच्या शेजारी जे आहे नानकर यांच्या दुकानामध्ये उभे राहिले. मला वाटतं काहीतरी घेत आहे, पण ते न घेता डायरेक्ट शिवीगाळ करायला लागले आणि काउंटरवर जे सामान होतं बिस्किट पुडे वगैरे डायरेक्ट त्यांनी रस्त्यावर फेकले आणि शिवीगाळ करत पळायला लागले. आणि पुढं जे रस्त्यावर ज्या कुंड्या होत्या दारापुढं त्या उचलून त्या फेकल्या. रस्त्यावर ज्या गाड्या येणाऱ्या होत्या त्यासुद्धा त्यांनी गाडीवरच्या माणसाला आडवं पाडून त्याला मारहाण केली, त्यालाही लागले एक. आणि पुढं समाधानच्या बोळीतून ते दत्त मंदिरच्या दिशेने पळत गेले. तरी सिडको प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांनी या बाबतीत योग्य ती काळजी घेऊन नागरिकांचा जीव धोक्यात पडणार नाही याची काळजी घ्यावी, ही नम्र विनंती.
आपलं काय नाव काका?
प्रदीप सरोदे.
सिडको भागात रायगड चौक, सप्तशृंगी चौक, शिवनेरी चौक, अक्षय चौक, विज्ञान चौक या ठिकाणी आज काही बाल गुन्हेगार असतील किंवा गुन्हेगार असतील यांनी आज दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी काही नागरिकांच्या घरावर दगडफेक केली. त्यांच्या हातात अक्षरशः दारूच्या बाटल्या, कोयते, चॉपर अशा अशा वस्तू त्याच्यात CCTVमध्ये पण दिसत आहे. सप्तशृंगी चौकापासून तर ते शिवनेरी गार्डन, अक्षय चौक, विज्ञान चौक या ठिकाणी जे रहिवासी राहतात या रहिवासींच्या घरावर असतील त्याच्यावर दगडफेक करणं किंवा गाड्यांच्या काचा फोडणं हे दहशतीचे वातावरण हे निर्माण करण्याचा प्रयत्न या सिडको भागात चालू आहे. तरी आपल्या माध्यमाद्वारे विनंती करतो की पोलीस निरीक्षक साहेब असतील यांना विनंती करतो की हे दहशतीचं वातावरण लवकरात लवकर बंद करावं आणि जे नागरिक भयभीत झाले त्यांना एक तुम्ही येऊन त्यांची त्या गोष्टीची समज काढावी ही आपल्या मार्फत विनंती करतो.
आज या ठिकाणी 15 ते 16 वर्षातील युवकांनी अक्षय चौक, विज्ञान चौक, सप्तशृंगी चौक इथे येऊन काहींच्या कुंड्या, काहींच्या गाड्यांवर कोयत्याने वार केलेले आहे, काही मुलांना पण लागलेले आहे त्याच्यात आणि प्रत्येक घराच्या दरवाजावर ते कोयते मारत होते. तर आमची पोलिसांना विनंती आहे याच्यावर कडक कारवाई, जे आपला नारा चालू आहे आज की नाशिक जिल्हा बालकिल्ला, त्याप्रमाणे कारवाई होई ही आमची नागरिकांकडनं सर्वांकडनं विनंती आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.